काय चाललंय तुमचं आणि तुमचं काय गडकोटमध्ये? तुम्हाला माहिती आहे का आपल्या महाविद्यालयामध्ये काय सुरू आहे ते?
काय?
अगं, आपल्या संस्थेच्या भारतीय विद्या मंदिरमध्ये गडकोट किल्ले उतरणार आहेत.
ते कसं?
अगं, आपल्या इतिहास विभागाने गडकोट किल्ल्यांचे पोस्टर प्रदर्शन भरवले आहे.
हे परवाच माझा भाऊ मला एका किल्ल्याची माहिती विचारतो, मग त्याची माहिती त्यात भेटेलच की. हो, भेटेल भेटेल.
ए थांबा ग तुम्ही, हे फक्त तुझ्या माझ्या भाऊ बहिणीसाठी नसून तासगावातील सर्व भाऊ बहिणींसाठी आहे.
ए, काय विषय चाललाय आम्हाला बी सांगा की.
हा बघा, आता आलाय.
ए चला, आपण मॅडमांना ह्याची माहिती विचारूया.
हो हो हो,
चला चला चला.
आपल्याला नवीन गडाची माहिती पाहायला मिळेल ना.
ए, काय गोंधळ चाललाय तुमचा?
अहो मॅडम, तुम्ही काल बोलला होता ना पोस्टर प्रदर्शनचं, ते जरा यांना सांगा ना.
सगळं सांगते तुम्हाला. हे बघा, आपल्या महाविद्यालयातील इतिहास विभागाने महाराष्ट्रातील विविध गडकोट किल्ल्यांचे पोस्टर प्रदर्शन भरवलेलं आहे. हा, आणि फक्त गडकोट किल्लेच नाही तर शस्त्रास्त्रांचं सुद्धा पोस्टर प्रदर्शन असणार आहे. कुठं माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
आपल्या संस्थेच्या श्री स्वामी रामानंद भारती विद्यालय तासगाव या ठिकाणी हे पोस्टर प्रदर्शन असणार आहे. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता. आणि एक लक्षात ठेवायचं आहे सगळ्यांनी, फक्त तुमच्यासाठी हे पोस्टर प्रदर्शन नाहीये तर तासगावमधील सर्व लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांसाठी आहे. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आई वडिलांना, तुमच्या लहान भावांना, बहिणींना घेऊन पोस्टर प्रदर्शन बघायला यायचं आहे. आणि मी हे तुम्हालाच का सांगते, तुम्ही पण सांगा ना यांना.